स्वार झाला शाहूवाडी तालुक्यातल्या नांदगावचा सागर पाटील. टाळ्यांच्या गजरात त्याचं स्वागत करा.
ए, वाजवा रे वाजवा, माझ्यासाठी वाजवा.
सागर पाटील नांदगावचा गुट्ट्यावरती स्वार झाला.
8 सेकंद द्यायला लागतं.
उत्तमला आणि दोघाला जर उभा केली तर कोण कुणाला कमी पडणार नाही. एका वजनाची दोन पोरं ते आज गुट्ट्याच्या मैदानात आपलं कौशल्य पणाला लावत्या.
चल
ज्याच्या मनगटात ताकद आहे, ज्याच्या पायात रग आहे आणि ज्याच्या अंगात धमक आहे, त्याचं काम आहे गुट्ट्यावरती उभा राहायचं. येड्या गबाळ्याचं काम नाही ते.
गेल्या व्हिडिओ वर गेल्या चांगला आहे का?
चुकाचं नाही.
आपले आहे म्हणून रे.
जरा मागे सरकून सहकार्य करा. पिसाई प्रसन्न खोतवाडी डोलोली.
त्याला बंद पडलं.
जरा जरा काटाव बसलेली तुम्हाला बैल बोजू नये. पोप्या, ए शित्तूरकर पोप्या, तुझ्याकडे आत कोण उभा राहिला? आत पडेल. जरा बाजूला सरका की जरा, आत बाहेर बसा की जरा. रुद्रा बघा तो, रुद्रा कसा पळतो. जाणते या स्पर्धेतील ते स्पर्धक आहेत, बैल मालक आहेत.
डायरेक्ट पळतंय ते.
डायरेक्ट.
हे बाबे असं.
दुसऱ्या मागासाठी परत एकदा
रुद्रा!
सागर पाटील आपलं काम करायला लागलेला आहे.
ते बैल काय एवढं मोठं लेकन पडते नाही.